हॅलो नमस्कार, मी वैदवी. आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे झणझणीत काळ्या खेकड्यांचा रस्सा. तर त्यासाठी मी काय केलं आहे, खेकडी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यानंतर ती मोडून घ्यायची आहे. खेकडी मोडून झाल्यानंतर त्याचा जो बारीक अंगड्यांचा भाग असतो तो आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. मिक्सरला लावताना त्यामध्ये आपल्याला एक ते दीड कप पाणी घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतं. जो अंगड्यांचा भाग कडक असतो त्यामुळे तो मिक्सरमध्ये पटकन बारीक होतो, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं. अशा प्रकारे बारीक झाल्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये ते काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जशी रश्श्याची क्वांटिटी हवे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. घट्ट हवे, पातळ हवे त्यानुसार पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर ते पाच ते दहा मिनटासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ठेवल्यामुळं काय होतं, जो कपचीचा कडक भाग असतो तो खाली बसतो आणि आपल्याला जो हवा आहे तो भाग वरती राहतो पाण्याचा. अशा प्रकारे फिरवून तो घट्ट करून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचं आहे, सॉरी घट्ट नाही. नंतर ते एका पाच ते दहा मिनिटांनंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता असा जो कपचीचा भाग आहे तो खाली राहतो, आपल्याला जो पाणी पाहिजे ते वरती येतं. अशा प्रकारे स्वच्छ असं काढून घ्यायचं आहे पाणी ते, म्हणजे कपचीचे जे आवरण आहे ते खाली राहतं आणि जे उरलेलं पाणी आहे त्यामध्येही थोडंसं पाणी घालून परत ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचं आहे. आपलं पाणी निघालेलं आहे, बघू शकता. हा जो उरलेला भाग आहे तो काढून टाकायचा आहे. आणि वाटण्यासाठी मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि खोबरं, अर्धा वाटी खोबरं. ते मिक्सरला लावून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ते मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे.
आपलं हे वाटण तयार आहे. त्यानंतर एक भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेलाचे घ्यायचे आहे आणि फोडणीसाठी बारीक केलेले जी लसूण लसूण आहे ती घ्यायची. फोडणीसाठी लसणीचा वापर केलेला आहे. ते आठ नऊ पाकळ्या आपण लसणीच्या घेतलेल्या आहेत, ते बारीक करून फोडणी घालून घ्यायचं आहे. नंतर जो वाटण केलेला आहे तो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाले त्यामध्ये टाकताना मी अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे लाल तिखट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, ब्लॅक पेपर पावडर. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण जे मोडलेले खेकडे आहेत ते टाकून घ्यायचे आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स केल्यानंतर जो आपण गाळलेला पाणी आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला जशी रश्श्याची क्वांटिटी हवी त्यानुसार ते आतमध्ये पाणी वाढवून घ्यायचं आहे आणि ते पंधरा ते वीस मिनटासाठी चांगली उकळी येऊन खेकडा व्यवस्थित शिजला पाहिजे, कच्चा राहता कामा नाही. त्यासाठी पाणी जास्त घालायचं आहे आणि पाणी घालून ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपण गाळलेलं पाणी घातल्यानंतर त्यामध्ये मी एक ते दीड ग्लास अजून पाणी घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये कोकम घेतलेला आहे, चार ते पाच कोकम घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, जो खेकड्याचा उग्र वास आहे तो येत नाही आणि त्या रस्स्याला चवसुद्धा छान येते. बघू शकता असं कड आलेला आहे खेकड्याच्या रस्स्याला. पंधरा ते वीस मिनिटांनी मी हे बघितलेलं आहे. आपला खेकड्याचा रस्सा तयार आहे. ते तुम्ही गरम गरम भातासोबत, भाकरी, चपातीसोबत खाऊ शकता. त्यानंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. आपला खेकडा रस्सा तयार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. Thank you.